नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. शुक्रवारचं मार्केट आपण सगळ्यांनी बघितलं. एक वेळेस असं वाटलं होतं की Nifty पंचवीस सहाशेचा लो गाठेल आणि BankNifty एकोणसाठ हजार पाचशेचा लो ब्रेक करेल किंवा एक महत्त्वाचा सपोर्ट ब्रेक करेल. पण Nifty I T, P S U banks, financial service services financial services या सगळ्या सेक्टर्समुळे Nifty बँक Nifty ला उंची गाठायला किंवा वरती जाण्यासाठी मदत मिळाली. पण सेकंड हाफमध्ये असं काय घडलं की Nifty ने त्याचे कमावलेले सगळे पॉईंट्स गमवावे लागले आणि क्लोजिंग येता येता Nifty जी आहे ती पंचवीस आठशे त्र्याहत्तरवरनं सहाशे चौऱ्याण्णवला बंद झाली, डे लो जवळ येऊन बंद झाली. बँक Nifty ने सुद्धा साठ हजार दोनशेचा पल्ला गाठला आणि क्लोजिंगला जवळजवळ साठ हजार शंभरच्या आसपास क्लोज झाली. आता उद्याचा दिवस महत्त्वाचा काय, सोमवारी असं काय घडू शकतं की Nifty मध्ये लोक घाबरलेत आणि त्यांनी प्रॉफिट बुकिंग केली. एफ I S D आयचा डेटा काय म्हणतो, त्यांनी काय केलं आहे शुक्रवारी ते आपण बघूया. ब्रॉडर मार्केट काय म्हणत आहे, सेक्टोरल इंडायसेस काय म्हणतात, ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो बघू आपण. U S D I N R म्हणजे जेव्हा आपली करन्सी भारतीय रुपया, त्यांनी काही इम्पॅक्ट पडला आहे का? जी सेकंड हाफमध्ये Nifty ची जी रॅली होती ती संपुष्टात आली आणि Nifty खाली आला, तर रुपयाने, भारतीय रुपयाने त्यावर काही इम्पॅक्ट केला आहे का? ट्रम्पकडनं काही न्यूज आहेत का, आपण ते चेक करूया. ग्लोबल इंडायसेस काल संध्याकाळपर्यंत कसे काम करत होते ते आपण चेक करूया. उद्या कुठला स्टॉक्सची न्यूज आहे किंवा कुठल्या स्टॉक्सची न्यूज आहे ज्याच्यावरती आपण लक्ष द्यायला हवं ते सुद्धा आपण डिस्कस करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. मित्रांनो, मी तुम्हाला आधी एक विनंती करतो की जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये पैसा कमवायचा तर हा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय फार ते फार तुमच्या पंधरा ते वीस मिनटं वेळ घेईल, पण या पंधरा ते वीस मिनिटाच्या व्हिडिओमुळे तुम्हाला उद्या कसं काम करायचं, कुठले महत्त्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स लेवल आहेत, कुठले स्टॉक्स आहेत ज्यामध्ये तुम्ही काम करू शकता, हे सगळं कळणार आहे. फक्त डेडिकेशनने तुम्हाला हे पंधरा ते वीस मिनटं फक्त हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. स्किप करून बघाल तर नॉलेज तुम्हाला अर्धवट मिळेल आणि अर्धवट नॉलेज हे तुमच्या नुकसानीस कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, स्किप करून बघितलात तर नुकसान होईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी थोड थोडक्यात तुम्हाला माझा परिचय करून देतो. मी मयूर, मागच्या दहा वर्षापासून मी स्टॉक मार्केटमध्ये काम करतो, ट्रेनर आहे, स्वतः इन्व्हेस्टरसुद्धा आहे. तर माझं एक स्वप्न आहे की जवळजवळ एक लाख मराठी बांधवांना आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत अर्थसाक्षर करायचं आहे आणि ते स्वप्न फार छोटं आहे, फक्त तुमची मदत हवी मला. एक मराठी बांधवासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. यूट्यूबवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघूया की मार्केटने कसं काम केलं, काय महत्त्वाच्या सपोर्ट रेजिस्टन्स लेवल आहेत, आपण उद्या काय स्ट्रॅटेजी प्लॅन केली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही, Nifty ने ओपनिंगला असं वाटलं होतं आपल्याला की सहाशेचा जो लो आहे जो आपण वाचवला पाहिजे तो गाठेल का? पण I T sector, P S U bank sector, financial services यांच्यामुळे मार्केटला जो पुश मिळाला Nifty ला, बँक Nifty ला, त्यामुळे यांनी एक नवीन लेवल गाठायची ठरवलं, वरती गेलेत. Nifty ने तरी होल्ड करून नाही ठेवला, सॉरी Nifty ला होल्ड नाही करता आली आठशे त्र्याहत्तरच्या वरची पोझिशन, पण बँक Nifty ने खूप सुंदररित्या साठ हजारची लेवल होल्ड केलेली आहे. तर आपण बघूया की पुढे काय होऊ शकतं. तर बघा Nifty, आता बघूया आपण की ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो काय म्हणतात. बघा अठराशे अठ्ठावीस कंपन्या शुक्रवारी पडत होत्या, त्याच्या अगेन्स्टमध्ये तेराशे अडतीस कंपन्या या वाढत होत्या. आता बघूया आपण की Nifty मधले टॉप फाईव्ह गेनर्स आणि टॉप फाईव्ह लुझर्स कोणते आणि ते आपण चेक करूया. बघा टॉप फाईव्ह गेनर्समध्ये फक्त I T सेक्टरचे स्टॉक्स आहेत, फक्त I T सेक्टरचे, Infosys, Tech Mahindra, Wipro, H C L Tech आणि टी सी एस. आता जर टॉप लुझर्स आपण बघायला गेलो तर इटर्नल, इटर्नलचं मी तुम्हाला सांगितलं होतं की गव्हर्नमेंटनी दहा मिनिटाची जी डिलिव्हरी आहे त्यांची लेबर मिनिस्ट्रीने ती त्यांना बंद करायला सांगितली आहे, काढायला सांगितली आहे. तर याचा परिणाम काय झाला त्यांच्यावरती, या कंपन्यांनी याच बेसिसवरती ग्रोथ मिळवली होती की दहा मिनिटात आम्ही तुम्हाला कुठलंही सामान तुम्ही ऑर्डर करा, तुमच्या डोअर स्टेपला तुमच्या घरी येईल. पण आता ती कंडिशन बंद केली आहे लेबर मिनिस्ट्रीने, त्यांना ते बंद करायला सांगितलं. का? कारण जे काही डिलिव्हरी वर्कर्स होते, डिलिव्हरी बॉईज होते, गिग वर्कर्स होते, त्यांच्या जीवाला कुठेतरी याच्यामुळे धोका निर्माण होत होता, म्हणून ते त्यांनी बंद करायला सांगितलं आणि त्याचा परिणाम आपल्याला या स्टॉक्सवरती बघायला मिळतोय. Jio finance, Cipla, Hindalco, Asian Paint हे होते टॉप फाईव्ह लुझर्स. आता जिओ फायनान्स जवळजवळ तीन टक्के पडला आहे, हे आपण पुढे याच्यावरती चर्चा करूया. ठीक आहे, आता बघूया आपण की F I S D I एसचा data काय म्हणतोय. बघा सोळा तारीख म्हणजे शुक्रवारी एफ I एसने कॅश मार्केटमध्ये जवळजवळ चार हजार तीनशे शेहेचाळीस करोडचा कॅशमध्ये माल विकलाय. डी I एसने तीन हजार नऊशे पस्तीस करोड रुपयांचा कॅशमध्ये माल खरेदी केला आहे. फ्युचर्समध्ये एफ I एसने काय केलं आपण ते बघू. इंडेक्स फ्युचरमध्ये त्यांनी जवळजवळ पंधराशे पंचवीस करोडचा फ्युचर्स खरेदी केलेले आहेत आणि इंडेक्स ऑप्शनमध्ये त्यांनी जवळजवळ सतरा हजार एकशे त्र्याहत्तर करोड रुपयांचे index future index option buy केलेलं आहे. स्टॉक फ्युचर्समध्ये त्यांनी काय केलं बघून घेऊ. एफ I एसनी दोनशे पंच्याऐंशी करोड रुपयांचे स्टॉक फ्युचर्स बाय केलेत आणि स्टॉक ऑप्शन साडेसतरा करोड रुपयांचे बाय केलेले. हा होता एफ I S D I एसचा data. Okay, आता बघूया आपण की असं काय घडलं सेकंड हाफमध्ये की Nifty ने त्याचं गेन जे ते वाईप आउट केलं किंवा आठशे त्र्याहत्तरवरनं Nifty खाली आली, पूर्ण गेन चालले गेले. इथे तुम्ही बघू शकता U S D I N R जवळजवळ शुक्रवारी U S D I N R पस्तीस पैसे वरती जाऊन बंद झाला. हे एक कारण होतं मागच्या तीन दिवसापासून, म्हणजे जवळजवळ बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस, सॉरी चौदा जानेवारी, पंधरा आणि सोळा जानेवारी तीन दिवस जो रुपया होता तो वरती येऊन ट्रेड करत होता आणि या कारणामुळं रुपया वीक झाला. ओके, रुपया वरती येऊन काय म्हणतो, डॉलरचा भाव वाढला, रुपयाचा भाव कमी झाला. त्यामुळे काय झालं, मार्केटवरती एक प्रेशर माउंट झालं. आणि जसं मी तुम्हाला आधी बोललो होतो की एफ आय एस फक्त वाट बघतायत की कधी मार्केट त्या लेवलला येतं, वरती येतं आणि आपण तिथं कॅश मार्केटमध्ये सेलिंग जी आहे ती आपले प्रॉफिट बुकिंग करू आणि आपण मोकळं होऊ. ते चालू आहे सध्या. ओके, तर रुपयाने कुठंतरी मार्केटला पुश केलं वरतून खाली आणि मार्केटची पूर्ण जी रॅली ती फिजल आउट झाली. हेच एक कारण नव्हतं, आणखीनही काही कारण आहेत ते पण सांगतो. बघा, RELIANCEचा रिझल्ट देणार होता त्याच दिवशी शुक्रवारी संध्याकाळी, तो ठीक आला, सोसो आला. मी तुम्हाला टॉप फाईव्ह लुजर्समध्ये काय सांगितलं, जिओ फायनान्स होता. तर रिझल्ट जो आहे ना, यांचा रिझल्टची चिंता होती. त्यानंतर मोठे प्लेयर्स आहेत Niftyमध्ये, मोठी पोझिशन, मोठं वेटेज होल्ड करणारे हे प्लेयर्स आहेत RELIANCE, I C I C I bank, H D F C bank. H D F C bank आणि I C I C I बँकचा काल रिझल्ट आला आहे. तर या रिझल्ट हा रिझल्ट कसा येईल त्या भीतीपोटी लोकांनी प्रॉफिट बुकिंग सुरू केली आणि एफ आय एसनी सुद्धा वरच्या लेवलवरनं प्रॉफिट बुकिंग सुरू केली. तर चला बघूया आपण की आता ग्लोबल मार्केट काय म्हणते. बघा, कालच्या क्लोजिंगपर्यंत आपण जर ग्लोबल मार्केट बघायला गेलो तर ग्लोबल मार्केटची पोझिशनिंग फ्लॅट होती. आता बघा यू एस मार्केट बघा, यू एस मार्केट फ्लॅट आहे. ओके, डाव जोन्स जास्त नाही, ऐंशी पॉईंट मायनस आहे. S and P five hundred, Nasdaq flat आहे. युरोपियन मार्केट जे ते सुद्धा फ्लॅट आहे. आता काल संध्याकाळच्या क्लोजिंगनुसार आपलं मार्केट जे उद्या फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन होईल असं इंडिकेशन देत आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की गिफ्ट Nifty जी आहे ती एक्केचाळीस पॉईंट मायनस ओपन होईल असं दाखवत आहे. एशियन पियर्स फ्लॅट आहेत. ओके, फक्त त्याच्यामध्ये तायवान जो आहे तो सहाशे पॉईंट प्लस आहे आणि निक्केई एकशे पंच्याहत्तर पॉईंट मायनस आहे. तर हे होते ग्लोबल इंडायसेस काय म्हणतायत. सध्या यू एसकडनं कुठलाही मेजर डेटा नाही आहे. कधीपर्यंत? बावीस तारखेपर्यंत. ओके, बावीस तारखेला संध्याकाळी मे यू एसचा जो आहे महत्त्वाचा डेटा येणार आहे. तर तो काय आहे ते आपण पुढे पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगेल. एक दिवस आधी मी तुम्हाला अपडेट करेल त्याच्यावरती. तर आता बघूया की ट्रम्पकडनं काय न्यूज आहे. ओके, आता बघा, तुम्हाला मी मागे सांगितलं होतं ग्रीनलँड, इराण, कोलंबिया, त्यानंतर व्हेनेझुएला हे मुद्दे चालूच आहेत. तर ग्रीनलँडला घेऊन ट्रम्पने एक पाऊल उचललं आहे टेरिफला, टेरिफ इम्पोज करून. ओके, तर बघा, Trump imposes Trump imposes ten percent tariff on European countries over Greenland opposition.
काही युरोपियन कंट्रीज आहेत त्यांनी ट्रम्पला विरोध केला की तू ग्रीनलँडवरती असा हल्ला करू शकत नाही, हक्क गाजवू शकत नाही, ते काबीज करू शकत नाही. तर ट्रम्पने काय केलं मग, जे युरोपियन कंट्रीज त्याला अपोज करत होते त्यांच्यावरती दहा टक्के टेरिफ लादले, ते फेब्रुवारीपासून इम्प्लिमेंट होणार आहे. ही एक न्यूज ट्रम्पकडनं आली. आपल्या टेरिफला किंवा ट्रेड ट्रेड जे काही आहे ट्रेड वॉर त्याला घेऊन काही निर्णय आलेला नाही आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचा निर्णय होल्ड ठेवला आहे, तो निर्णय त्यांनी काही दिलेला नाही आहे. त्यामुळं तेच होतं आहे, मी तुम्हाला तेच म्हणतोय, येते रॅली पण टिकत नाही आहे. मार्केटवरती चाललं आहे पण टिकत नाही आहे. मार्केटवरती आलं, एफ आय एस संधी साधतायत, प्रॉफिट बुक करतायत, मार्केट परत खाली पडतंय. ओके, तर बघा ही एक न्यूज आहे. त्यानंतर आता महत्त्वाची एक न्यूज जी काल संध्याकाळी किंवा आज सकाळी आला असं आपण म्हणू शकतो की इंडिगोने जो काही मागच्या महिन्यामध्ये गोंधळ घातला होता, पाच दिवस त्यांनी जे काही फ्लाईट डिले करून कॅन्सल केल्या होत्या, सामान्य नागरिकांना जो काही त्रास झाला होता, तर डी जी सी ए जी आहे तिने त्याच्यावरती जवळजवळ बावीस करोड साडेबावीस करोड रुपयांचा दंड आकारला आहे किंवा दंड लावला आहे, त्या कंपनीला फाईन लावलं आहे. पण मी काय म्हणतो, इंडिगो एवढी मोठी कंपनी आहे की तिचा वार्षिक जो प्रॉफिट आहे तो साडेसात हजार करोडचा आहे. डेली बेसिसवर आपण जर पाहिलं तर वीस करोड येतो, वीस एकवीस करोड. तर कमीत कमी जेव्हा जो त्रास झाला आहे कमीत कमी दहा दिवसाचा तरी लावायला पाहिजे होता त्यांना, बरोबर आहे की नाही? एक दिवसाचा प्रॉफिट त्यांना जेवढा होतो तेवढा त्यांनी दंड लावला आहे. दहा दिवस दोन तीनशे करोड रुपयाचा दंड लावला पाहिजे होता असं माझं मत आहे. कारण अशा मोठ्या कंपन्या, डॉमिनन्स असलेल्या कंपन्यांना तेव्हाच थोडीफार हुशारी येते किंवा अक्कल येते असं म्हणायला हरकत नाही. तर उद्या स्टॉक इन न्यूज तुम्ही इंडिगोवरती लक्ष ठेवू शकता. I C I C I bank आहे, RELIANCE आहे, H D F C bank आहे, यस या सगळ्या स्टॉकवरती तुम्ही लक्ष ठेवा. जिओ फायनान्शियल आहे. तर ही एक न्यूज होती. ओके, तर आता बघूया आपण की स्मॉल कॅप इंडेक्स काय म्हणतोय. बघा, मी तुम्हाला म्हटलं स्मॉल कॅप इंडेक्सचा ट्रेंड जो आहे तो निगेटिव्ह आहे मित्रांनो. ओके, आणखीन हे सगळ्या मुव्हिंग ॲव्हरेजेसचा जे महत्त्वाचे मुव्हिंग ॲव्हरेजेस आहे त्यांच्या खाली ट्रेड करतोय small cap index. Twenty day exponential moving ॲव्हरेजच्या जवळ जायचा प्रयत्न केला पण रिजेक्शन आलं, Nifty खाली आली, याच्यावरही प्रेशर आलं. Falling twenty day exponential moving average small cap इंडेक्सचा persist करतो सतरा हजार पाचशे चौतीसवरती. ओके, मिड कॅप इंडेक्स काय म्हणताय ते सुद्धा आपण चेक करूया. ओके, बघा मिड कॅप इंडेक्स काय म्हणतोय बघा, twenty day exponential moving average gain तर केला होता मिड कॅप इंडेक्सने, पण तो होल्ड नाही केलं. सेलिंग बघायला मिळाली, प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली आणि शार्प आपल्याला वरनं रिजेक्शन बघायला मिळालं, price rejection. Okay, fifty day आणि ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोज आहे. तर आपण बघूया उद्या की काय होतं आहे ते. आता आपला एक महत्त्वाचं राहिलं आहे की ब्रॉडर मार्केटने काय केलं आपण ते सुद्धा बघून घेऊया.
बघा, ब्रॉडर मार्केट मिक्स आहे. ओके, Niftyचा पूर्ण जो काही गेन होता तो वाईप आउट झाला होता सेकंड हाफमध्ये. ओके, त्यानंतर सेक्टोरल इंडायसेस जर आपण बघितले तर बघा Nifty I T जवळजवळ सव्वा तीन टक्क्याच्या वरती प्लस आहे. पी एस यू बँक्स जवळजवळ सव्वा टक्का प्लस आहे. त्यानंतर Nifty mid cap I T and telecom sector बघा तुम्ही एक टक्का प्लस आहे. दीड टक्क्याच्या आसपास Nifty mid cap small cap finance services. Okay, तर हे सेक्टरसुद्धा वरती होतं. ओके, तर हे झालं Niftyचे सेक्टोरल इंडायसेस काय इंडिकेट करताय. सगळ्यात जास्त कोणाला धुतलं असेल तर ते होते Nifty फार्मा. Nifty फार्मा पडला आहे त्या दिवशी. Nifty फार्मा असेल, हेल्थ केअर असेल, त्यानंतर mid cap small cap health care indices असेल, त्याच्यानंतर कन्झ्युमर ड्युरेबल्सचं सेक्टर बघा एक सव्वा टक्क्याच्या आसपास पडलेलं आहे. ओके, तर आता बघूया आपण की Nifty उद्या सोमवारी आपण कसं काम केलं पाहिजे आणि काय इंडिकेशन मिळते आपल्याला. तर बघा मित्रांनो, Nifty जे आहे बघताय तुम्ही fifty day exponential moving average touch केलं होतं आठशे त्र्याहत्तरची लेवल. ओके, आठशे पंच्याहत्तरला फॉलिंग आहे, अजूनही परसिस्ट करतो त्या लेवलवरती. तर उद्या आपण थोडंसं सावध राहून काम करायला हरकत नाही. Nifty वोलाटाईल राहू शकते का, कारण RELIANCEचा रिझल्टचा इम्पॅक्ट बघायला मिळेल, I C I C I बँकेच्या रिझल्टचा इम्पॅक्ट बघायला मिळेल, H D F C बँकेच्या रिझल्टचा इम्पॅक्ट बघायला मिळेल. तर उद्या थोडं सावध राहून काम केलेलं कधी बरं. लेवल टू लेवल ट्रेड करा. ट्रेड नाही समजला, नाही पकडता आला तर हरकत नाही, कॅपिटल वाचवणं हा सुद्धा एक प्रकारचा प्रॉफिट आहे मित्रांनो. तर बघा उद्या Niftyला पहिला सपोर्ट, आता मी बोलतो तुम्हाला फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन व्हायचे इंडिकेशन कालच्या क्लोजिंगवरनं मिळत आहेत. ओके, पण ॲक्च्युअल मार्केट आता उद्या मार्केट ओपन व्हायला आणखी नाही अठरा तासांच्या वरती वेळ आहे. ओके, तर आपण या डेटानुसार एक असं म्हणू शकतो की फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन होईल, पण ॲक्च्युअल डेटा आपल्याला उद्या सकाळी प्री ओपनमध्ये कळेल नऊ वाजता. ओके, पहिला महत्त्वाचा सपोर्ट Niftyला पंचवीस सहाशे तीस. ओके, पंचवीस सहाशे तीस आहे. पंचवीस सहाशे सव्वीसला hundred day exponential moving average place आहे. ओके, महत्त्वाची लेवल आहे, त्या लेवलवरती लक्ष ठेवा. जर समजा पंचवीस सहाशे तीस खाली तोडला तर पंचवीस पाचशे ऐंशी ही महत्त्वाची सपोर्ट लेवल आहे, कारण त्याच्या खाली मग Nifty पुन्हा मी जे तुम्हाला सांगतोय Nifty चारशेच्या झोनमध्ये यायला तयार होईल. जर या लेवलच्या खाली म्हणजे पंचवीस पाचशे ऐंशीच्या खाली जर होल्ड करायला लागलं तर पहिला रेजिस्टन्स पंचवीस सातशे साठ तो जर क्रॉस करून होल्ड केला तर Nifty तुम्हाला पंचवीस आठशे वीसपर्यंत जाताना दिसेल. ओके, लक्ष ठेवा लेवलवरती, लेवल टू लेवल ट्रेड करा मित्रांनो. BankNifty बघून घेऊया आपण.
सुंदर परफॉर्मन्स होता. फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टर, त्यानंतर P S U bank sector आणि काही प्रायव्हेट बँक्स यांनी खूप छान टेका दिला बँक Nifty ला. वरती येऊन जवळजवळ साठ हजार दोनशेपर्यंत गेली, पण तिथे प्राईस रिजेक्शन बघायला मिळालं आणि BankNifty खाली येऊन बंद झाली सहा हजार साठ हजार पंच्याण्णवच्या आसपास. ओके, तर चला आपण बघूया की Nifty मध्ये पहिला सपोर्ट कोणता आहे महत्त्वाचा. आता बघा, तुम्हाला माहिती आहे साठ हजार स सायकोलॉजिकल सपोर्ट आहे, पण जर आपण ऑप्शन डेटाच्या हिशोबाने बघायला गेलो तर बघा Nifty ला प-, बँक Nifty ला सॉरी माफ करा, बँक Nifty ला पहिला सपोर्ट जो आहे तो एकोणसाठ हजार नऊशे दहाचा आहे. तिथनं जर पुलबॅक मिळाला तर आपल्याला Nifty कालचा जो हाय होता शुक्रवारचा तो गेन करताना दिसू शकते. जर एकोणसाठ हजार नऊशे दहा तोडलं तर खाली एकोणसाठ हजार सातशे चाळीस महत्त्वाचा सपोर्ट आहे हा, तिथपर्यंत तुम्हाला BankNifty खाली येताना दिसू शकते. पहिला रेजिस्टन्स कोणता? बँक Nifty ला पहिला रेजिस्टन्स साठ हजार दोनशे साठचा आहे. तो जर क्रॉस करून होल्ड केलं तर BankNifty तुम्हाला साठ हजार तीनशे ऐंशी ते चारशेच्या रेंजमध्ये येताना दिसू शकते. हे होते महत्त्वाचे बँक Nifty चे सपोर्ट रेजिस्टन्स लेवल. Sensex आपला आउट ऑफ सिलेबस इंडेक्स बघा, Sensex ला पहिला सपोर्ट त्र्याऐंशी हजार चारशे वीस, तो जर होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक बघायला मिळेल. तो तोडला तर त्र्याऐंशी हजार दोनशे साठपर्यंत तुम्हाला Sensex येताना दिसू शकतो. Hundred day exponential moving average place आहे त्र्याऐंशी हजार सातशे सातला, सेवन झिरो सेवन. पहिला रेजिस्टन्स जो आहे Sensex वरती त्र्याऐंशी हजार सातशे वीस आहे, तो क्रॉस करून होल्ड केलं तर त्र्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याऐंशी हजारपर्यंत तुम्हाला Sensex येताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हा होता आपल्याला आजचा व्हिडिओ, हा होता आजचा व्हिडिओ जो आपल्याला मदत करेल की आपण सोमवारी म्हणजे उद्या मार्केटमध्ये कसं ट्रेड केलं पाहिजे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं सांभाळून ट्रेड करा, कॅपिटल वाचवा, तो सुद्धा एक प्रकारचा प्रॉफिट आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि एक मराठी बांधवाला, तुमच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. टेलिग्राम चॅनल आहे तो सुद्धा तुम्ही जाऊन जॉईन करू शकता, फ्री आहे तो, त्यावरती महत्त्वाचे अपडेट लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा मी देत असतो. इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा तुम्ही फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.